सासूबाई, मामांजी, नणंद आणि धीर. सासूबाई, मामांजी, नणंद आणि धीर. जावेच्या पोराची सदा पिरपीर, जावेच्या पोराची सदा पिरपीर.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सन मराठीवर लवकरच एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते, जिचं नाव आहे आदिशक्ती. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे या मालिकेच्या प्रोमोपासून जिने सगळ्यांची वाहवा मिळवली अशी चिमुरडी सावी केळकर माझ्याबरोबर आहे. हाय सावी, कशी आहेस?
हाय. मस्त.
सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण का इतका छान प्रोमो आम्ही बघितला आणि त्याच्यामध्ये तू अशी मस्त भावूक होऊन गेलीस आणि काय तो डायलॉग आहे तुझा त्याच्यात इतका छान. मला सांग, स्वतःला पहिल्यांदा जेव्हा बघितलंस त्या प्रोमोमध्ये कसं वाटलं ग तुला?
खूप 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 आनंद झाला मला.
है ना? आणि तुझी पहिलीच मालिका आहे ना?
हो.
मग कशी सुरुवात कशी झाली इथे? आधी तुला विचारलेलं का आई-बाबांनी हो म्हटलं, मग तुला सांगितलं का काय, कसं झालं सगळं सांग बरं मला.
पहिले आईने ऑडिशन घेतली, मग आईने सांगितलं की असं असं आहे, म्हणून मी दादरला गेले.
हम्म. हम्म.
काही एक स्क्रिप्ट होती, त्याच्यातलं वाक्य पाठ करून सांगाय बोलायचं होतं की तुला हवी ती कोणतं पण गाणं किंवा काही डायलॉग तर सांगायचं होतं. मग ते झालं, मग माझा लुक टेस्ट झालं, मग मी अशी सिलेक्ट झाली आणि मग काही दिवसांनी मी शूटिंगला आले.
हम्म. हम्म. हो, मग तू काय केलं होतंस मग ऑडिशनला?
एक स्क्रिप्ट होती, ती वाच ते ते डायलॉग्स पाठ केले आणि बोलली, आणि माझी एक कविता आहे ती बोलली.
स्क्रिप्ट दिलं होतं तुला. ओके. हां. हो, सांगशील काय केलेलं, दाखवशील? कविता आठवते तुला?
हो.
दाख- सांग, दाखवशील मग करून कविता?
ऊन ऊन खिचडी खिचडीवर तूप, ऊन ऊन खिचडी खिचडीवर तूप, वेगळं व्हायचं भारीचं सुख, वेगळं व्हायचं भारीचं सुख. एक नाही दोन नाही माणसं बारा, एक नाही दोन नाही माणसं बारा, घर कसला मेला ते बाजारात सारा, घर कसला मेला ते बाजारात सारा. सासूबाई, मामांजी, नणंद आणि धीर. सासूबाई, मामांजी, नणंद आणि धीर. जावेच्या पोराची सदा पिरपीर, जावेच्या पोराची सदा पिरपीर. पाहुणे रावणे सण निवार, पाहुणे रावणे सण निवार, रांधा वाडा जीव बेजार, रांधा वाडा जीव बेजार. दहामध्ये दिलंही बाबांची चूक, दहामध्ये दिलंही बाबांची चूक, वेगळं व्हायचं भारीचं सुख, वेगळं व्हायचं भारीचं सुख.
मस्त ग. आणि हे तू सा- म्हटल्यावर कोण तुला नाही कसं काय म्हणतील, ते होच म्हणणार, हो की नाही? पण आता मालिकेसाठी एक कशी तयारी सुरू केलीस? इतका छान वेगळा रोल आहे आणि तू अ, एक छान वेगळ्या रो- भूमिकेमध्ये ब- दिसतेस तू. कसं काय तयारी करतेस आता? सगळं एवढं लक्षात कसं राहतं गं आणि तुझ्या?
जर एखादा डायलॉग विसरलं तर सर सांगतातच आम-
तर सांगतात. ओरडत नाही कोणी तुला?
नाही.
लाड कोण करतं सगळ्यात जास्त सेटवर?
सगळे कर.
सगळे लाड करतात.
हो.
मग तुझं असं काही आहे का गं, की तुझं मूड असेल तर तू करतेस, मग तुला मूड आणण्यासाठी मग कोणी चॉकलेट्स द्या, तुझ्या आवडीची खेळणी द्या, असं काही करतेस तू?
नाही, माझा मूड असतो.
कायम मूड असतो तुझा.
हो.
मस्त. आता तू शाळेत तू आता कितवीत आहेस?
चौथीला जाईल.
चौथीला जाशील. मग आता तुझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना कळलं असेल ना की तू मालिकेत काम करणार आहेस, मग काय सगळ्यांनी काय तुला रिप्लायज दिले किंवा काय काय सांगितलं?
ऑल the best सावी, आम्हाला तुझं काम खूप आवडतं म्हणून.
हम्म.
ह्याच्या आधी पण आम्ही कला विकासासाठी ॲक्टिंग केलेली, त्याच्यात पण आमचा थर्ड नंबर आलेला आमचा.
हम्म. अरे वा. मग आता शाळेमध्ये तुझी फुल हवा असेल ना?
हो.
आता तर सुट्टी आहे, पण जेव्हा शाळा चालू होईल तेव्हा मग मज्जा आहे मग तुझी, हो ना?
हो. हो.
पण मला सांग, या सेटवरती आलीस तर मग सगळ्यात जास्त पटकन गट्टी कोणाशी जमली तुझी?
सगळ्यांशी जमले.
सगळ्यांशी. पण असं ला असं लाडकं कोण गं? पल्लवी ताई असेल किंवा दीप्ती ताई असतील किंवा दादा असतील, सुरेश दादा.
सगळे सगळे आवडतात मला.
सगळे. पण तू त्यांचं काम आधी बघितलं होतंस लहान होतीस तेव्हा?
नाही.
नाही, सगळ्यांना पहिल्यांदा भेटलीस, मग छान वाटत असेल ना तुला?
हो. हो.
आणि तुला काय काय आवडतं अजून करायला? म्हणजे आता ऍक्टिंग तर तू करतेस, आम्हाला बघायला मिळणारच आहे.
पण मी दीप्तीताईचं काम बघितलेलं एका सिरियलमध्ये, अं, तुझेच मी गीत गात आहे मध्ये.
ओ, कोणत्या ग? अरे वा. मग तुला त्यांना भेटल्या ते असं सांगितलंस तू त्यांना की मी तुमचं काम पाहिलं होतं म्हणून?
हो.
मग आवडलं त्यांना?
हो.
छान वाटलं असेल.
हो.
तर मला सांग की तुला ऍक्टिंग सोडून अजून काय काय आवडतं करायला?
खेळायला आवडतं, मस्ती करायला आवडते.
हम्म. मस्ती करायला. मग आता तर तुला बरं असेल ना, आता शाळा चालू जरी झाली तरी तू इथे असशील शूटमध्ये, तर शाळेला मस्त बुट्टी मिळेल तुला.
हो.
पण तुला अभ्यास आवडतो का हे जास्त आता आवडतं?
सगळं म्हणजे अभ्यास आवडतो आणि ऍक्टिंग करायला पण आवडतं.
दोन्ही. मग आता मोठं होऊन तुझं ठरलंय आता की क- तुला ऍक्टरच बनायचंय.
ऍक्टरच. हो.
कोणासारखं बनायचं तुला?
मला जे मोठे ऍक्टर्स आहेत म्हणजे दीप्तीताई, अमरीश देशपांडे, पल्लवी पाटील, अजय पाटील त्यांच्यासारखं.
हम्म. हम्म. अरे वा, ठरलंय म्हणजे तुझं की तुला पुढे जाऊन काय करायचंय, है ना?
हो.
बरं, आता ह्या सगळ्या मालिकेसाठी तुझ्या सगळ्या छोट्या मित्रमैत्रिणींना जर का तुला एक सांगायचं असेल की त्यांनी मालिका का बघितली पाहिजे, तर काय सांगशील तू?
त्याच्यात खूप काही शिकायला भेटेल, देवीचा रोल बघायला भेटेल, भरपूर काय काय बघायला भेटेल त्यांना म्हणून.
हम्म. म्हणून हे बघितलं पाहिजे. आणि तू मेन कारण सांगितलंच नाहीस.
काय?
तू आहेस म्हणून पण बघायला पाहिजे ना, मग ते सांग की सगळ्यांना.
हा, मी आहे म्हणून पण बघायला पाहिजे.
तू आहेस म्हणून पण बघायला पाहिजे ना. आणि इतकं छान मालिका आहे आणि त्याचा प्रोमो आउट झाला. प्रोमो मधला तुझा जो डायलॉग आहे तो आम्हाला एकदा ऐकायचा, एकदा दाखवशील म्हणून.
सज्जनांसाठी देवी आणि दुर्जनांसाठी काळ, सहज नाही लागणाऱ्या आदिशक्तीचा ठाव.
क्या बात आहे. आणि आता सगळ्यांना काय सांगशील जाता जाता की त्यांनी आदिशक्ती मालिका बघितलीच पाहिजे?
पाहिजे. आदिशक्ती मालिका बघा, साडेआठ वाजता रात्री सहा मे पासनं येते आदिशक्ती सन मराठीवर.
Thank you so much आणि wish you all the very best. Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.